Hello नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mr.Random Marathi या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नमो शेतकरी योजनेविषयी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. नमो शेतकरी योजना बंद झालेली आहे का असे भरपूर जण कमेंट्स करून विचारत होते. त्या प्रश्नाचं सुद्धा उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यानंतर नमो शेतकरी योजनेचा जो चौथा हप्ता आहे तो कधीपर्यंत येणार आहे याच्याविषयी सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. जर चॅनलवरती नवीन आलेला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, सर्वात महत्त्वाची आजच्या व्हिडिओमध्ये जी अपडेट असणार आहे ती नमो शेतकरी योजना बंद झाली आहे का. तर बघा, नमो शेतकरी योजना बंद झालेली आहे का आणि चौथा हप्ता कधी मिळणार याच्याविषयी आता मी तुम्हाला अपडेट या व्हिडिओमध्ये देत आहे. तर बघा, या ठिकाणी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे. तर बघा, NSMNY ची अपडेट आहे. ही राज्य सरकारने PM किसान योजनेच्या धर्तीवर सुरू केलेली महत्त्वाची योजना म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये तीन हप्त्यात दिले जातात. आतापर्यंत या योजनेचे 3 हप्ते शेतकऱ्यांना वितरित झाले आहे आणि शेतकऱ्यांना चौथ्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे. तर चौथा हप्ता कधीपर्यंत येणार याच्याविषयी अपडेट सांगतो. तर बघा, नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याला उशीर झाल्याने अनेक शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाले आहे की नमो शेतकरी योजना बंद झाली आहे का, परंतु नमो शेतकरी योजना बंद झालेली नाही. हे लवकर या योजनेचे पैसे तुम्हाला मिळतील व सरकार चौथा हप्ता कधी देणार याबाबत तारीख घोषित करेल. तर बघा, नमो शेतकरी योजना बंद झालेली नाहीये. ठीक आहे. त्याच्यानंतर अजून महत्त्वपूर्ण अपडेट आहे या व्हिडिओमध्ये, ती सुद्धा शेअर करतो. तर या ठिकाणी बघा, नमो शेतकरी योजनेचे अपडेट. नमोच्या चौथ्या हप्त्याला झालेला उशीर आणि तोंडावर आलेल्या विधानसभा निवडणुकांमुळे त्यामुळे राज्य सरकार नमो शेतकरी योजनेचे 2 हप्ते एकदाच वितरित करू शकते. त्याची अजून अधिकृत माहिती मिळालेली नाही, परंतु तशी शक्यता निर्माण झालेली आहे. त्याच्यानंतर बघा, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. तर बघा, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कधीपर्यंत येऊ शकतो ते बघा. ऑगस्टच्या शेवटी किंवा 15 सप्टेंबर पर्यंत नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कधी मिळणार याबाबत अधिकृतरित्या तारीख निश्चित केली जाईल. नमो शेतकरी योजनेबाबत नवीन अपडेट आल्यावर त्याची माहिती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती मिळेल, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, तुमची आजच्या व्हिडिओमध्ये सर्व डाऊट्स क्लिअर झालेले आहेत. तरी पण काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारा आणि अशाच प्रकारच्या गव्हर्नमेंट योजना संदर्भात अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.